तुमच्या विश्वासाचा आवाज ऑनलाईन.
नमस्कार, आपण ऐकत आहात ऑनलाईन धाराशिव न्यूज. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रांजणी, तालुका कळंब येथे शैक्षणिक वर्षाच्या पहिल्या दिवशी प्रवेशोत्सव कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात पार पडला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून मराठवाडा शिक्षक आमदार विक्रम बप्पा काळे साहेब यांच्यासोबत उपशिक्षणाधिकारी लांडगे साहेब, सरपंच राजाभाऊ आगरकर, उपसरपंच अन्सारभाई, शालेय समिती अध्यक्ष इलाही पटेल आणि गावातील मान्यवरांनी आपली उपस्थिती दर्शवली होती. सकाळी प्रभात फेरीने सुरुवात झाली. ढोल, ताशा आणि घोषणांनी गावात एक उत्साहाचं वातावरण तयार झालं होतं. सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे प्रथम पूजन करण्यात आले आणि इयत्ता पहिलीत प्रवेश घेणाऱ्या नवागत विद्यार्थ्यांचं गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आलं. आपलं मनोगत व्यक्त करताना आमदार काळे साहेबांनी विद्यार्थ्यांना नियमित शाळेत उपस्थित राहून मेहनत घेण्याचं आणि स्पर्धेच्या युगात टिकून राहण्याचं महत्त्व पटवून दिलं. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजन देण्यात आले. या कार्यक्रमासाठी शिक्षकांचे आणि गावकऱ्यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
धाराशिव आणि लातूर जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या शाळेमध्ये जाऊन विद्यार्थ्यांचं स्वागत करण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करतो.
धन्यवाद.
आज आपल्या विद्यालयामध्ये या प्रवेश उत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या निमित्तानं व्यासपीठावरील सर्व मान्यवर मंडळी आहे, आपले मुख्याध्यापक गुरव सर आणि आमचे सर्व शिक्षक बंधू भगिनी या ठिकाणी सज्ज आहेत. आपल्याला माझं सांगणं आहे की आपल्या जीवनाचा उद्धार करण्यासाठी, आपलं भविष्य घडविण्यासाठी त्याचा प्रमुख साधन काय असेल तर ते शिक्षण आहे. इंग्रजीमध्ये आपण एज्युकेशन म्हणतो आणि म्हणून त्या दृष्टीनं शाळेमध्ये वेळेवरती येणं, शाळेत दररोज उपस्थित राहणं, कधी गैरहजर न राहणं आणि शाळेमध्ये दिलेला शिक्षकांनी गृहपाठ असेल, अभ्यास असेल तो वेळेमध्ये पूर्ण करणं हे काम आपण त्या त्या भागामध्ये जाऊन शाळेमध्ये इयत्ता पहिलीच्या वर्गात प्रवेश घेणार आहे. त्याचबरोबर प्रत्येक वर्गामध्ये या वर्गातून त्या वर्गामध्ये जाणाऱ्या सर्व नवीन विद्यार्थ्यांचं शालेय पुस्तकं आणि ड्रेस देऊन, गुलाबपुष्प देऊन.